तर बघा हा घड घरी घेऊन चाललोय. तरी बघा आमची मका, आम्ही केलेली मका आहे. हे आहे आमचा ऊस. आता हे ऊस आहे. ऊस चांगला आला तर कमेंट करून नक्की सांगा. ऊस आता जाईल दोन तीन महिन्यात. एक झाड पडलंय वाऱ्यानं. आता एक घड घरी घेऊन जायचं आहे आम्हाला.
वर बाहेर उचलतंय.
बघू रे हे घड केवढा. तर बघा हा घड पडलाय खाली, त्यामुळे आता आम्ही घरी घेऊन जाणार आहे ह्या घडला. हे बघू शकता वाऱ्यामुळे जरा वार सुटलं होतं काल पावसात.
लहान होतं.
राम उचल उचल रे भैया, चला जाऊ दे.
बरोबर उचलतंय बरोबर.
तर बघा हा घड घरी घेऊन चाललोय. आता घरापत्र न्यायचा आहे. घर तर इतकं लांब आहे ना, वजन लागणार आहे ह्याला.
वीस किलोमीटर आहे.
ऊस आहे काम म्हणजे हे पायपा न्यायला आलोय. ह्या पायपा लागायचं आहे आम्हाला घरी, घरच्या मकाला पाणी जोडण्यासाठी. तर आता पायपा नेतो आम्ही. कुठं जोडायचं घरी नेऊन मकाला? वरच्या तुकड्याला, खालच्या तुकड्याला? तर आम्ही आलो आता पायपा घेऊन घरी. तर आम्हाला ह्या मकाला पाणी लावायचं होतं, त्यामुळे आम्ही खालनं घ पायपा घेऊन आलो केळीतून.
आता झाले त्या पायपातून आता आपल्या आता मोटर चालू करतो खाली जाऊन. बघू शकता तुम्ही ती जोड पाईप एक बारकी.
चालू कर, सांग बाबाला फोन कर.
आता खाली यायचा फोन करून आपण आता मोटर चालू करणार आहे.
तर आता खालून पाणी चालू केलं विहिरीत आमच्या. आता मकाला भिजवायचं. आता मका आली पाण्याला, लय दिवस झालं पाणी दिलं नाही, पावसाळा येऊन गेलता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.